हॅलो, हाय, नमस्कार.
हॅलो, हाय.
तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे हनी मन्या या हनी मन्या कॅट्स या चॅनलवर. तर आता इथे बघा तुम्ही, आमच्या इथे किचनचं मॅट आहे, तर त्यावरती दोघंजण एक सेम ॲक्शनमध्ये झोपलेले आहेत. ओके, ते बघायला खूप भारी वाटते. आता इथं हनी म्हणजे जागी होती आणि मन्या झोपलेला तिथेच कडेला. जेवण वगैरे त्यांचं तिथेच झोपतात ते, तिथंच त्यांचं जेवण असते, तिथंच ते झोपतात. मग आता मन्याचे तुम्हाला डोळे दिसणारच नाहीत, असं डोळे म्हणजे दिसतच नाहीत त्याचे, कारण आता दिसले बघा ते काहीतरी हललेलं किंवा त्याला आवाज गेला, त्यामुळे तो त्याने उघडले डोळे. आता दोघं पण असे मस्त झोपलेले आहेत सेम ॲक्शन करून बघा. तर आता इथे बघा हनी मम्मी दोघे जण मम्मीच्या पायापाशी बसलेले आहेत. आता हनी मम्मीच्या पैंजणबरोबर खेळत आहे बघा. म्हणजे तिला कुठली पण अशी हलतेली वस्तू दिसली की ती खेळते, तशीच ती खेळायला म्हणजे ती पहिल्यांदा तिने हलवलं आणि मग तिला काय वाटायला की ती हलवली अजून आणि ती खेळत बसले बघा. चावते त्याला, म्हणजे तिला असं हलतेली वस्तू म्हणजे किडा वगैरे नसतात का मांजरं असं पकडतात, तशी वाटते तिला हलतेली वस्तू. तर मग ती खेळायला त्याच्याबरोबर. आणि मन्या आपला शांत तिला बघत बसलाय शाण्यासारखा. आणि ही आपली चावाटपणा वाणपणा करायला बघा. मन्या पण तसंच करतो, पण आत आता जरा इथे खूप शांतच बसलाय, बघत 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 बसलाय तिला. आता ही आता मग हानी साईडला झाली बघा तुम्ही, शांत जरा रिलॅक्स घेतलं तिनं वाटतं, शांत बसले जरा खेळून. आता मन्याचं काय चाललंय बघा आता इथं. तो आता कसा, आता तिनं पैंजण हलवलं I think so, ती तो पण पैंजण बरोबरच खेळणार बघा. आता स्वच्छ करणार पहिला, जिथं जिथं आपल्याला स्वच्छ करणार पहिला, मग खेळणार बघा. आता खेळायलाय बघा मन्या पैंजण बरोबर मम्मीच्या. आणि इकडं साफ करते, म्हणजे तिचं अंग साफ करायला, आणि तो तिकडे खेळायलाय बघा. परत अजून पूर्ण आता पैंजणच बाहेर काढतोय का काय ओढून. तो पण हानीसारखाच असतोय, पण जास्त असला हानीसारखा चावाटपणा करत नाही. हे बघा हानी साफ करायला तिचं सगळं शरीर, हातपाय तोंड धुवायला. आणि तिकडं हा मन्या खेळत बसलाय. आता ही दोघं आता खेळणार बघा, दोघं पण खेळायला. ही हानी इकडून हलवायला आणि तो मन्या तिकडून तिला पकडायला बघा. बघा आता तुम्ही दिसताय बघा मन्या कसं खेळायलाय असा मस्त मस्त. हनी पण खेळायला त्याच्याबरोबर. आता मन्या साईडला झाला आणि शांत बसलेला आहे आणि हनी खेळत खेळतच बसला.
बघा काय काय करतात ते, कार्टून खूप आहेत बघा. तर हनी बघत बसले आणि मन्या तिच्या पायात बसलाय. बघा कशी करते हनी, मान हलवते कुणाला बघायला. <laughs> चिप्स आणायला आणल्याला खायला वाटत. <laughs> बघा मन्या पण दोघेही सेम ॲक्शन करायला आणि सेम ॲक्शननी कसे बघायला बघा बघा. तर हे असे आमचे हनीमनी आहेत, खूप कार्टूनपणा करतात घरी. तर बघा असे आमचे हनीमन्या. तर बाय फ्रेंड्स, परत भेटूया अशाच हनीमन्याच्या व्हिडिओ.